नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सुक्या मच्छीचा एक प्रकार बघणार आहोत. त्यासाठी मी आज झटपट आणि चविष्ट अशी करंदीची भाजी बनवणार आहे.
टाकताना
यासाठी मी करंदी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती थोडा वेळ
पाण्यात भिजवलेलं
त्याच्यावर पाण्याने धुवून घेतलं, भिजवलेला नाही, पाण्याने धुवून.
पाणी निथून देण्यासाठी चाळणीमध्ये ठेवली आहे. त्यानंतर एका कढईत तेल गरम करत ठेवले. नंतर त्यात करंदी चांगली भाजून घेतली आहे. तर त्यामध्ये 3 बारीक चिरलेले कांदे सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतले आहे. तर त्यामध्ये लसूण बारीक करून घेतली आणि ती 2-3 मिनटं परतवून घेतली. नंतर त्यामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेतले आहेत. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून चांगले परतवून घेतले आहे. नंतर त्यामध्ये 3 बारीक चिरलेले टोमॅटो घालून चांगले परतवून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण 5-10 मिनिटं हे मिश्रण परतवून घ्यायचे आहे. आणि वरून कोथिंबीर पेरायची आहे. अशा प्रकारे चवदार सुक्या करंदीची भाजी तयार आहे. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.